नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, कादर खान हे बॉलिवूडमधलं खूप मोठं नाव आहे. आपण त्यांचे अनेक चित्रपट पाहिले. त्यांच्या चित्रपटामध्ये त्यांनी केलेली अत्यंत उत्तम भूमिका ही मनाला कुठेतरी संदेश देऊन जाते किंवा कुठे ना कुठे आपल्याला त्यांच्या भूमिका नक्कीच आवडतात. त्यांच्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी व्हिलनची भूमिका केली, परंतु त्यांनी ज्या सरतेशेवटी म्हणजे जेव्हा त्यांचा मृत्यू जवळ आला होता तेव्हा एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना सांगितलं होतं की आपला जो बॉलिवूड इंडस्ट्री आहे यामध्ये जे काय घाण बोलणं किंवा शिव्या वगैरे आहेत हे संपूर्ण खूप चुकीचं आहे आणि कदाचित हा पायंडा माझ्यामुळेच पडलेला आहे, परंतु मला जर पुनर्जन्म भेटला किंवा पुन्हा माझा जन्म झाला तर मी बॉलिवूडमधून या सर्व गोष्टी संपवून टाकेल आणि या ठिकाणी सामाजिक संदेश देणारे चित्रपट काढायचं काम करेल. अशा प्रकारचं वक्तव्य करणारे कादर खान आणि त्यांचे अनेक चित्रपट जे आहेत ज्यामधून आपल्याला काही ना काही बोध घ्यायला मिळतात, असे भरपूर सारे त्यांचे चित्रपट आहेत, ते पाहिल्यानंतर कुठे ना कुठे आपल्याला शिकायला मिळतं. परंतु मित्रांनो, कादर खान यांनी बौद्ध वस्तीसाठी आंदोलन केलं होतं हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला आज त्यांचीच ही स्टोरी सांगणारा व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सदरील पोस्ट जी आहे ही फेसबुकवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. त्या पोस्टमध्ये एक दावा केला गेला की मुंबई या ठिकाणी ऐंशी हजार झोपडपट्टी तोडल्यानंतर माणुसकीचा अंत झाला आणि झोपडपट्टी तोडल्यानंतर त्या ठिकाणी असणारे मागासवर्गीय त्यासोबत झोपडपट्टी वासियांचा जो निवारा होता मित्रांनो तो त्या ठिकाणावरनं गेला आणि तेव्हा जे आहे आंबेडकरी नेते असणारे ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण व त्यासोबत अभिनेते कादर खान यांनी ज्या यांच्या नेतृत्वाखाली पाच फेब्रुवारी दोन हजार पाच पासून एकवीस मार्च दोन हजार पाच पर्यंत आझाद मैदान या ठिकाणी जे एक आंदोलन चालू केलं होतं. आणि हे आंदोलन कशासाठी होतं तर ज्या झोपडपट्टी वासियांची म्हणजे ऐंशी हजार जी लोकं होती ज्यांची घरे तोडली गेली होती ती पुन्हा रिस्टोर करून देण्यात यावी यासाठी. मित्रांनो, यावरून आपल्याला एक गोष्ट नक्कीच दिसून येते, कादर खान ही चित्रपटामध्ये जरी व्हिलनची भूमिका किंवा त्या ठिकाणी एखाद्या नकारात्मक भूमिका साकारत असले तरी ते त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत पॉझिटिव्ह होते आणि ते गोरगरिबांना मदत करण्यासाठी समोर येत असावेत असं दिसून येतं. आणि त्याचीच त्यांचंच हे जे सांगणारी पोस्ट सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. परंतु मित्रांनो, या पोस्टमध्ये आणखी एक गोष्ट खूप महत्त्वाची होती, ती म्हणजे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पाचला मनोज कुमार, जे की दोन ते तीन दिवसापूर्वी ज्या अभिनेत्याचा मृत्यू झाला ते मनोज कुमार हे स्वतः त्या आंदोलनामध्ये देखील सामील झाले होते आणि त्यांनी देखील त्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. तर मित्रांनो, सदरील पोस्ट जे आहे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आणि कादर खान यांनी जे आहे मित्रांनो ऐंशी हजार लोकांची घरे वाचविण्यासाठी स्वतः मैदानावरती उतरले होते आणि त्यानंतर त्यांनी जे आहे थेट मुंबईमधील जे आझाद मैदान आहे त्या ठिकाणी आंदोलन चालू केलं होतं आणि ते आंदोलन एक दोन दिवस नव्हे तर जवळपास एक महिना ते आंदोलन चाललं होतं असं आपल्याला दिसून येतं. कारण पाच फेब्रुवारी दोन हजार पाच पासून ते थेट एकवीस मार्च दोन हजार पाच पर्यंत ते आंदोलन चालू होतं आणि ते मैदान गच्च भरलेलं होतं. त्या ठिकाणी अभिनेता असताना देखील कादर खान उभे राहिले होते गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी.
आणि त्यासोबत कादर खान यांचे अनेक चित्रपट पाहिले, त्यामध्ये त्यांनी वापरलेली जी भाषा आहे त्याची माफी देखील त्यांनी त्यांच्या जीवनाच्या सरतेशेवटी मागितली होती. ते तेव्हा बोलताना म्हणाले होते की ज्या बॉलिवूडमध्ये ह्या ज्या काही गोष्टी होतात त्या अत्यंत चुकीचं आहे. आपल्या बॉलिवूडमध्ये सामाजिक न्याय देणाऱ्या किंवा सामाजिक जाणीवांचे जाणीव करून देणारे चित्रपट बनायला हवेत असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. तरी मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.